नमस्कार, मी शिवानी लकडे, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत. पुण्यातील भाजपचे नगरसेवक राजेंद्र शिळीमकर यांनी जातिवाचक शिवीगाळ करून रुद्राभिषेक करण्यास मज्जाव केला, असा आरोप एका तरुणाने केला आहे. चेतन आरडे असे आरोप करणाऱ्या तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी राजेंद्र शिळीमकर, मुलगा अथर्व शिळीमकर, पुतण्या अर्चित शिळीमकर आणि महेश शिळीमकर या चौघांवर सहकारनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाल्याची माहिती मिळत आहे. 20 जूनला सातारा रोडवरील शंकर महाराज मठात ही घटना घडली. त्यावेळी केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ रुद्राभिषेकासाठी तिथे उपस्थित होते. मातंग समाजाचे सदस्य असलेल्या आरडे यांना त्यांच्या जातीमुळे प्रवेश नाकारण्यात आला आणि शारीरिक हल्ला आणि अपमानास्पद टिप्पण्या करण्यात आला, असा आरोप आरडे यांनी केला आहे. यासोबतच तक्रार दाखल करूनही पोलिसांनी तात्काळ प्रतिसाद दिला नाही किंवा कारवाई केली नाही, असा दावा आरडे यांनी केला आहे. याच्या निषेधार्थ ते गेल्या 5 दिवसांपासून पुण्यातल्या समाज कल्याण विभागासमोर उपोषणाला बसले आहेत.
माझं नाव चेतन प्रभाकर आरडे, जात हिंदू मा. शंकर महाराज मठामध्ये मी गेलो होतो 20 जून रोजी. त्यावेळेस तिथं मुरली मोहोळ आले होते. तर तिथं आतमध्ये गेलो आणि गाभाऱ्याच्या मागच्या ठिकाणी, गाभाऱ्याच्या शंकर महाराज मठाच्या गाभाऱ्याच्या मागं बरोबर रुद्राभिषेकची रूम आहे. तर त्या रुद्राभिषेकच्या रूममध्ये मला जायचं होतं. तिथं मला त्यांनी अडवलं जाण्यापासून. राजेंद्र शिळीमकर ते भाजपचे नगरसेवक आहेत, त्यांचा भाऊ महेश शिळीमकर आणि त्यांचा मुलगा आहे अथर्व शिळीमकर आणि पुतण्या आर्थिक शिळीमकर यांनी अडवलं मला तिथे जाण्यापासून. आणि तिथं मला मारहाण केली आणि जातीवरून मला शिवीगाळ केली त्यांनी. आतमध्ये जायचं नाही म्हणून लायकी काढून माझी शिवीगाळ केली.
का कशासाठी नेमकं तुम्हाला त्यांनी सांगितलं की आतमध्ये जायचं नाही?
काय माहित नाही का, जातीवरून ते म्हणले की तुझी लायकी नाहीये, तू काय आतमध्ये जाऊ शकत नाही आणि महारामांगाच्या लोकांनी पूजेच्या ठिकाणी यायचं नाही असं सांगितलं होतं. आणि त्याच वेळात त्यांनी काय केलं, दुसरे अजून त्यांच्या ओळखीचे त्यांच्या जातीचे लोक होते, त्यांना बोलवून माझ्यासमोर बोलवून आतमध्ये घेतलं. त्यांना घेतलं, मग मला नाही घेतलं. मला शिवीगाळ केली त्यांनी, सगळेजण मारायला लागले
तुम्ही याची तक्रार केली आहे का तुम्ही पोलिसांकडं?
त्यांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी. मी तिथून बाहेर पळून आलो, कसा बसा पळून आले आले मी परत 112ला फोन लावला की मला मदत पाहिजे म्हणून. 112ला फोन लावला, मला काहीच मदत नाही मिळाली. म्हणून मी एक तासाभराने परत एक फोन लावला.
112 नंबरला, तरी मला काहीच मदत नाही मिळाली. तिथून मग मी पळून इथं थांबलोच नाही, घाबरून. मग 3 दिवसानंतर मी अर्ज केला पोलीस स्टेशनला, CP ऑफिसला अर्ज केला. असे मी 4 अर्ज केले 8-8 10-10 दिवसांनी, तरी मला काही एक निरोप आला नाही. मी पोलीस स्टेशनला गेलो विचारायला अर्ज संदर्भात, तर मला टाळाटाळ करत होते सगळे लोक. आणि मग त्यानंतर मी असंच एकदा मग त्या साहेबांना भेटलो, मेन साहेबांना, PIला. त्यांना म्हणलं माझा अर्ज का नाही घेतला? मग आत्ता गेल्या आठवड्यातली गोष्ट आहे, माझी त्यांनी जबानी घेतली पूर्ण लिहून, त्या रेश्मा साळुंके मॅडम म्हणून त्यांनी घेतली. त्यानंतर मला म्हणले तुझ्याकडे साक्षीदार आहेत का? आता साक्षीदार होते ते माझ्यासोबतचे 2 जण होते, माझ्यासोबतचे तर मठात आले होते त्यावेळेस, तर त्यांची साक्ष झाली. त्या 2 HCचे आहेत, एक जण ओपनचा आहे, यांची पण साक्ष झाली, तरी पण गुन्हा दाखल करायला टाळाटाळ करते ते. मग शेवटी मी आता उपोषणाला बसलो, आज 5 दिवस झाले, बिना पाणी बिना अन्नाचं उपोषण चालू आहे.
आज कितवा दिवस आहे?
आजचा 5वा दिवस.
बरं, तुम्हाला भेटायला कोण पोलीस आले होते का पोलीस प्रशासनाकडून?
कोणच नाही आलं अजून.
पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.